कैलासवासी नानासाहेब विठोबा मगर व बाबासाहेब मगर यांच्या कृपाशीर्वादाने महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक जाणकार नेतृत्व मल्लसम्राट व जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी पैलवान रावसाहेब अप्पा मगर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील व सोलापूर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील एक भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी ठीक 1 वाजता मैदानमध्ये होणाऱ्या कुस्त्या खालील प्रमाणे: पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी, पैलवान हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी, पैलवान समीर शेख महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान रवी चव्हाण महाराष्ट्र चॅम्पियन, पैलवान महारुद्र काळेल विरुद्ध पैलवान वैभव माने, पैलवान राहुल सोळ विरुद्ध पैलवान प्रसाद सस्ते. या कुस्ती मैदानची प्रमुख उपस्थिती माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, माजी केंद्रीय कृषी मंत्री व माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील दादा, माजी उपमुख्यमंत्री. कुस्ती मैदानचे आकर्षण डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत. कुस्ती मैदानचे विशेष सत्कार मूर्ती राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे नवनिर्वाचित खासदार माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, खासदार मान्य श्री निलेश भाऊ लंके, खासदार मान्य श्री डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, खासदार मान्य श्री बजरंग बाप्पा सोनवणे व माळशिरस तालुक्याचे भावी आमदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब चेअरमन, बळीराजा प्रतिष्ठान यांच्या वतीने विशेष पुरस्कार सन्मानित पैलवानांचे आश्रयदाते पंढरीनाथ अण्णा पठारे, काकासाहेब पवार अर्जुनवीर पुरस्कार सन्मानित, छोटा रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी, युवराज केचे अध्यक्ष सोलापूर जिल्हा कुस्ती mallavidya महासंघ व श्री श्रीनिवास इनामदार आदर्श शिक्षक, आयोजक पैलवान दत्ताभैया मगर कार्याध्यक्ष कुस्ती mallavidya महासंघ सोलापूर जिल्हा. आपले नम्र महाराष्ट्र केसरी व्यायाम मंडळ बळीराजा प्रतिष्ठान पैलवान दत्ताभैया मगर मित्र परिवार व समस्त ग्रामस्थ निमगाव मगराचे हे कुस्ती मैदान kusti mallavidya या युट्यूब चॅनल वरती जगभरात लाईव्ह प्रेक्षेपण केलं जाईल. स्थळ मगराचे निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ध्वनी सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.